पैलतीर नेशील भाग पस्तीस. घरी जाताच अक्का आजी वाटच पाहत होती त्याची. सकाळीच अक्का आजीने भैयासाहेबांनी तो कावेरीशी लग्न करणार असल्याचे सांगितले होते. म्हातारी आपली सकाळपासूनच दारात आस लावून बसली होती की तो तिला घेऊन येईल म्हणून. त्यामुळे त्याला बाईकवरून गेटमधून येता येताना पाहताच ती पळतच गेली. वाड्याला थोडं पटांगण सोडून परत मोठं गेट बसवलं होतं, सध्याच्या चोरीच्या घटना वाढलेल्या असल्याने. अगं काका, अगं अक्का काय हे? त्याच्या अशी अचानक गाडी समोर आल्याने त्याने करकचून ब्रेक लावला आणि बोलला, अगं जरा हळू की, आपलं वय काय, आपण करतोय काय? तो गाडीवरून उतरून तिला आधार देत बोलला, कारण पळाल्याने दम लागला होता. ते मरू दे, पण माझी सुनबाई कुठं आहे ते सांग आधी. तू बरोबर आणली नाही का? ती इकडे तिकडे पाहतच बोलते. सुनबाई? अगं वहिनी साहेब आतच असतील आणि छोट्या वहिनीही, तो गोंधळात पडत म्हणतो. आता असं म्हणू नको की त्या बाहेर गेल्या आहेत आणि मी येताना आणणार होतो. तो कपाळावर हात मारत बोलतो. अरे त्या नाही सुनबाई माझ्या, अक्का धापं टाकतच बोलते. वय झालं होतं ना. आ, त्या तुझ्या सुनबाई नाहीत मग कोणाच्या आहेत? तो हात तोंडावर ठेवून बोलतो. का तू त्या तुझ्या लाडक्या मोठ्या सुनबाईबद्दल तर नाही ना विचारत आहेस, किंवा काकी साहेबांबद्दल? तो अजून गोंधळून. नाही रमेल्या, त्या त्याला आता पाठीत फटका मारत बोलतात. म्या माझी नातसून म्हणजे तुझी बायको कावेरीबद्दल विचारत आहे. तू बी इतका द्वाड आहे ना की तिचं ना तिचं नाव सोडून सगळ्या जगाचं नाव घेशील. त्या गुस्स्यातच बोलतात. कावेरी? हां, ती आत्ताच कशाला येईल? लगीन कुठं करून दिलंय मा तुम्ही माझं? आधी ते दे, मग येतो तिला बुलेटवरून घेऊन माझ्या. तो पाठ चोळतच बोलत असतो, कारण अक्काचा हात कष्टाची कामे करून चांगलाच दणकट झालेला असतो ना. हम्म, तू असं बोलतोय जसं की आम्ही नाही करू दिलं तर तू करणारच नाही, हाय ना? आज अक्का खुशीतच होत्या, कावेरी घरात यावेळी तरी नक्की येणार म्हणून. आणि अक्के, आपण मस्त देऊ ग याचं लगीन लावून, पण ह्याने ऐनवेळी घोळ घातला गेल्या वेळासारखा तर आपण काय करणार? सोनम येत बोलते. मागच्या वेळेला आठवते ना दाद्यानं काय केलं ते? हम्म, पण यावेळी असं नाही होणार सोनम. सोनललाही शोधायचं आहेच ना, गेले वर्षभर कुठे आहे आपल्याला माहित नाही. तो उदास होत बोलतो. डोंट वरी दादा, बस यावेळी तू कावेरी वहिनीला घरात आण, मग बघ सगळं कसं आपोआप लाईनवर येते. निलेश त्याच्या खांद्यावर हात ठेवत बोलतो. तो पण या तिघांच्या संभाषणात पहिल्यांदाच सामील झाला होता, कावेरी वहिनी येणार हे ऐकून. सगळेच आज आनंदात होते, पण एक व्यक्ती सोडून, आणि ती म्हणजे अर्थात मासाहेब. आणखीन कोण?
काय त्या कावेरीचे गोडवे गातायत, जसं की ती घरी आली की सर्व चित्रच पलटणार आहे असं त्यांना वाटते. सकाळपासून त्या कावेरीचा जप ऐकून वैतागलेला मासाहेब बोलतात, काकीसाहेब तुमच्या तोंडात साखर पडो असं होईल बघा ती आल्यावर. भैयासाहेब मासाहेबांना बोलतो आणि किचनमधल्या एका बरणीतून शेंगदाणे काढून खात खात या सर्वांजवळ जातो. ती आणि चित्र बदलणार बघू ना, मला ही आत्ता तिची इथे यायची घाई झाली आहे. त्या तोंड वाकडं करत आपल्या खोलीत जातात. बर चल अक्के, घरात जाऊया, ऊन वाढायला लागलंय बघ, तो वर बघत बोलतो. आजचं वातावरण नुसतं ती येणार या कल्पनेनेच किती मस्त झालंय हे पाहून त्याला खूप आनंद वाटतो. भैया साहेबही खुश असतात. निलेश, अक्का व सोनमचा असा गोंधळ बघून. गेल्या वर्षभरात असं वातावरण बिलकुल नव्हतं. सगळे चिडीचूप असायचे, घरात असूनही नसल्यासारखे. वय पण मला एक सांग, तू गेलतास ना कावेरीला भेटायला, मग काय म्हणाली? कधी येणार हाय घरात? असं झालंय मला. अक्का गडबड करत बोलते. अक्काजी गडबड करू नको, ती येणार आहे म्हणजे येणार आहे. दोन दिवसांनी ती कायमची आपल्याकडे येते. तो अक्काजीला धीर देत बोलला. दोन दिवसात? पण दादा कसं काय? सोनमचा भाबडा सवाल. अगं कसं काय काय, मुली सासरी कशा येतात, लग्न करूनच ना, तशीच. निलेश तिच्या डोक्यात टपली मारत बोलतो. लगीन? पण अक्का मोठ्याने आता बोलतात. अरे दादा, लग्न करणार आहेस तेही दोन दिवसात, आणि तरीही इतकं निवांत कसं काय बोलतोय तू? किती तयारी करावी लागेल अक्का. सोनम घाई गडबड करत बोलते. हो ना, भैयासाहेब व निलेश ही एकदम बोलतात. गाईज रिलॅक्स, लग्न आम्ही कोर्ट मॅरेज करत आहोत. तो सगळ्यांना शांत बसवत जोरात ओरडतो. तसेच सगळे कानात बोटं घालतात. काय कोर्ट मॅरेज? भैयासाहेब, निलेश व सोनम तोंड पाडून बोलतात. सोनम तर डोक्यावर हात लावूनच खाली बसते, मातीत बसते थपकाल मारून. हे सोना कार्ट का कारट का काय काय असते या ते? अक्का तिच्या शेजारी बसत बोलतात. कारट नाही ग आजी, कोर्ट, कोर्ट मॅरेज. सोनम वैतागलेली आधीच, आणि त्यात आजीचा असा प्रश्न ऐकून अजून चिडून बोलते. अगं म्हणजे ते नसतं का सिरियल पिक्चरमध्ये दाखवतात की वकिलासमोर सह्या करतात, इकडचे दोन तिकडचे दोन पाहुणे, एक काळा कोट घातलेला बाबाबरोबर सह्या करतात बघ. हा म्हणजे तेच ना, काल मालिकेतल्या राधाने वीरशी केलं तसं होय? अक्का आठवत बोलतात. हा बरोबर तसंच. निलेश, म्हातारीला सिरियलची नावं, हिरो हिरोईनची नावं सगळं तोंडपाठ. भैयासाहेब यांच्या कानात तो कुजबुजत. शाळेत असती ना तर कुणी कुणाला काय म्हणालं यात पैकीच्या पैकी मार्क मिळाले असते. भैयासाहेबही हसत रिओडतात.
आत्ता मेल्यांनो, म्हातारीचं काय करायचं हे बी लकीश का तुमचं? अक्का लगेच लडखडत उठून दोघांच्या पाठीत धपका मारत बोलते. तसं तसं सोनम आणि नितीश हसायला लागतात. ह्या दोघांनीच तिला खुणावलं होतं, काय बोलत आहेत ते बघ म्हणून. बरं बरं अक्काजी, बास झालं आता, चला घरात. भैयासाहेब रागाने या दोघांकडे पाहत होते. तसं पटकन सोनम हसू तिथंच थांबवत बोलते. तसं नितीशही अक्कासमोर खाली बसत हो हो म्हणत तिला आपल्या पाठीवर बसायला सांगतो. त्याही निवांत बसतात. बऱ्याच वेळा त्या तशा बसायच्या, त्यामुळे आत्ताही सगळा भार आपला त्याच्या आपला त्याच्यावर टाकत निवांत धरून बसलेले असतात. भैयासाहेब नितीशला हात देऊन उठवतो व्यवस्थित आणि मग सगळे त्यांच्या पुढे चालायला लागतात. पोतं घ्या पोतं, साखरेचं पोतं. सोनम आपली ओरडत आत चालली होती. संध्याकाळी खरंच ठरल्याप्रमाणे वकील आला होता त्यांच्या कंपनीच्या ऑफिसमध्ये. त्याला एक फाईल दिली आणि त्याच्या काही अटींबद्दल बद्दल विचारलं, पण त्याने आत्ताही नकार दिला. तसं ते निघून गेले. काय रे सोनू, हे साने वकील आज आपल्याकडे कसे? आत येताच भैयासाहेब बोलतात. त्यांनी त्या वकिलाला आज जाताना पाहिलं होतं आपल्या केबिनमधून. हातातलं काम संपवून जाऊ असा विचार करून ते येतात व नितीशजींच्या नितीशच्या केबिनमधून बाहेर पडताना वकिलांना भैयासाहेब पाहतात. तसेच मग आत घुसतात. ही कंपनी नितीशने स्वतःच्या जीवावर उभी केली होती. कन्स्ट्रक्शन बिझनेसमध्ये तो गेली अडीच वर्ष होता. मदतनीस आणि अनुभवी म्हणून वर्षभराने भैयासाहेबही पार्टनर झाले होते. व्याप बराच वाढला होता, जो त्याला एकट्याला पेलवत नव्हता. म्हणून आबासाहेब यांच्या एका शब्दावर तयार झालेले झाले होते भैयासाहेब. हो अरे, ही फाईल द्यायला आले होते. टेबलावरची फाईल दाखवत नितीश हसत म्हणाला. फाईल? आणि तू कधीपासून त्यांच्याशी डीलच्या केसेस हँडल करायला लागला आहेस? भैयासाहेब कन्फ्यूज होत बोलतात. अरे ते काय आपलं काम नव्हतं, काऊन एक काम दिले. तो फाईल त्याच्या हातात सोपवत बोलतो. अरे वा, अजून बायको झाली नाही की लगेच कामं द्यायला सुरुवातही केली की आमच्या काऊने तर तुला. तो हसत फाईल उघडतो. नितीशही हसतो. भैयासाहेब पहिलंच पान वाचतात पाहतात आणि ताडकन जागेवरच उठतात. अरे नितीश, हे सर्व काय आहे? ते चकित होत म्हणतात. तुमच्या वहिनीचे प्रकार. तो तोंडावर एक बोट ठेवत बोलतो. करार लग्न करायचं म्हणती सहा महिन्यासाठी. तो खिन्न आवाजात पुढे बोलतो. पण का? आता तर सर्व ओके आहे. तू कायदेशीररित्या सोनलची डिवोर्स घेऊनही वर्ष झालं आहे आणि ती कुठे ते माहिती नाही. मग आता काय प्रॉब्लेम आहे तिला की आणखीन काही? भैयासाहेब शंका घेत विचारतात.
भैयासाहेब, तुम्ही म्हणत आहात तेच मी तिला बोललो आणि अजून या पलीकडे जाऊन काय वेगळं असणार आमच्या आयुष्यात? पण तिचं म्हणणं आहे की माझी उष्टी हळद ज्या दिवशी सोनलला लागली त्याच दिवशी तिने माझं नाव आपल्या आयुष्यातून कायमचं काढलं आहे. पण फक्त मासाहेब याआधी असं का वागल्या आणि सोनल कुठे आहे हे जाणून घेण्यासाठी फक्त फक्त ती माझ्याशी लग्नाला हो म्हणाली आणि त्यासाठी हे करार लग्न सहा महिन्यांचं, नंतर आमचे मार्ग वेगळे. तो बोलतो. संसार म्हणजे काय भातुकलीचा खेळ वाटतो का तुम्हाला की एकत्र आला, संसार केला, सहा महिने झाले, आता व्हा वेगळे? भैयासाहेब रागवत बोलले. आणि तरी तुम्ही एकमेकांच्या प्रेमात आहात तरी हा अट्टहास. ते काही नाही, तू या कागदपत्रावर साईन करू नकोस, मी बो- जाऊन बोलतो छबीशी. भैयासाहेब बोलता बोलता त्याच्याकडे बघतात तर त्याने साईन दुसऱ्या पानावर केली होती. अरे मी काय, भैयासाहेब डोक्यावर हात मारून बोलतात. भैयासाहेब, तुम्हाला काय वाटतं मी बोललो नसेल का? पण ती हट्टाला पेटली आहे. ही अट मान्य नसेल तर समोरचा दरवाजा दाखवला मला तिने. काऊ खूप बदलली आहे भैयासाहेब आणि म्हणूनच अजून जास्त माझं तिच्यावर प्रेम जडत चाललंय. मी प्रॉमिस करतो भैयासाहेब, ती स्वतःच मला सहा महिन्यांनी सोडून जाणार नाही. तो भैयासाहेबांचा हात हातात घेत बोलला. ट्रस्ट मी भैयासाहेब, एकदा जाऊ दिलं पण आता परत ती संधी पर आल्यानंतर ही जाऊ देईल असं तिला वाटत असेल तर तिचं वाटणं किती चुकीचं आहे हे लवकरच तिला कळेल. कालपर्यंतचा नितीश नातं गमवायला भीत होता, पण आत्ताचा तोच नितीश तेच नातं टिकवण्यासाठी हरेक प्रयत्न करताना दिसेल. तो दृढ निश्चय करत बोलला. गुड, भैयासाहेब त्याच्या पाठीवर हात मारत म्हणतात. मलाही आता बदललेला नितीश पाहायला नक्कीच आवडेल. मी आहे तुझ्यासोबत, असं म्हणत असं हसत म्हणत ते परत आपल्या केबिनमध्ये जातात. हे सर्व असं आहे बाबा. काऊ संध्याकाळी घरी येताच बाबाने केलेला वाफाळलेला चहा घेत गेल्या वर्षाचं जे काही झालं ते सगळं आणि सगळं सांगते. तिचं नितीशवर असलेलं प्रेमही. बाबांच्या डोळ्यातील अश्रू त्या चहात पडत होते. कथा आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thanks thank you.